रविवार पेठ अशी आहे की या रस्त्याच्या या टोकापासून सुरू होऊन दुसऱ्याच्या टोकापर्यंत संपते. एवढी मोठमोठी दुकानं तुम्हाला, एक तर जनरल स्टोअर तर जनरल स्टोअरच आहे, भांड्याचं तर भांड्याचंच दुकान आहे, ज्वेलर्स तर ज्वेलर्स आहे, कपड्याचे तर कपड्याचं आहे. एवढा मोठा आनंद कुठंच मिळू शकत नाही. आता ही मॉल संस्कृती झाली, लोकांना वाटतं मॉल खूप मोठा आहे, पण रविवार पेठ त्याच्याहूनही खूप मोठी आहे. त्यासाठी इथं भरपूर व्हरायटी, भरपूर आयटम, भरपूर ग्राहकांच्या चॉईसला मिळतात. त्यामुळे रविवार पेठेमध्ये यावे सर्वांनी.
आपण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट राबवता, ती साडीची काहीतरी कन्सेप्ट आपण राबवली जाते आणि जेणेकरून एवढ्या भल्या मोठ्या स्टँडपासून एवढं जवळपास 1.5-1.75 किलोमीटर अंतर आहे खरं तर इथे येणार आणि ग्रामीण भागातला बराच मोठा कस्टमर आपल्याकडे येत असतो. या कस्टमरची आपल्याकडे फार मोठी श्रद्धा आहे. तर या कस्टमरला देखील दिवाळीनिमित्त काय सांगाल?
1961पासून आम्ही हे दुकान चालवतो आहे. आपण नाव नाव हे कसं जपलं जातं, तर आपण क्वालिटी, दर्जा आणि कोणाची फसवणूक न करता हे नाव जपलं जातं. त्यामुळे लोक येत राहतात आणि लोकांचा आशीर्वाद त्याच्या. आता एक अशी म्हणच आहे, तुम है तो हम है, ग्राहक आहे म्हणूनच आम्ही, बाकी काय विषय.
आपल्या असंख्य ग्राहकांना काय शुभेच्छा द्याल?
बस, दिवाळी आनंददायी आनंददायी जावो आणि भरभराटी जावो, सगळ्यांना आरोग्यदायी राहावं मेन म्हणजे बस.
आणि लकी ड्रॉमध्ये किती काय कुपन कसे आहेत, काय कसं आहे?
हे कुपन असं आहे, 500 बक्षीस आहेत, चार मोठमोठे, पाच सहा मोठे बक्षीस आहे. पहिल्यांदा असं ठरलं होतं की आपण एकच मोठं बक्षीस काढावं, परंतु नंतर लक्षात आलं की एकाचाच फायदा होणार, एकाच मोठ्या बक्षिसामुळे येतं ग्राहक, परंतु बाकी सगळे नाराज होतात झाल्यानंतर. मग आम्ही कन्सेप्ट बदलून टाकले की बाबा एकच मोठं बक्षीस देण्यापेक्षा भरपूर बक्षीस देऊ. मग त्या हिशोबाने काय हे बघा, बक्षीस लागण्याचा आनंद आहे फक्त. तुम्हाला 20 रुपयाचं लागलं तरी आनंदच होत असतो. मग आपण काय केलं की भरपूर जणांना बक्षीस लागू द्या, भरपूर जणांना आनंद तयार होईल. एकालाच मोठी एखादी गाडी द्यायची किंवा एखादा मोठी बुलेट द्यायची, त्याच्यापेक्षा सर्वांनाच दिलेलं चांगलं. या हिशोबाने आम्ही भरपूर बक्षिसं ठेवलेली आहेत. बक्षीस जरी छोटी आहेत तरी भरपूर जणांना आनंद मिळेल.
परंतु बक्षिसं ठेवत असताना एकाएकी आपण किंमत जी असते, बऱ्याच वेळा असं होतं की किमतीमध्ये काही तफावत केला ते फरक असं काही?
नाही नाही नाही, तो विषयच नाही आहे, कारण सर्वांच्या आहे त्याच किमती आहेत तिथं, ते असं करूही शकत नाही आपण. ही फक्त एक प्रेमभावाने केलेली स्कीम आहे, योजना, याच्यामध्ये काहीच नाही आहे असं वाढवलेले पैसे वगैरे काय. कारण गिरायकांची आपण जानेवारीपर्यंत चालवणार आहे, त्याच्या हिशोबाने कॉन्ट्रीब्युशन केलं तर त्याच्यावर आम्हाला कुपनचा नगण्य खर्च आहे, काही विषय नाही मोठा ते. पण त्याच्यामुळे किमती वाढूच शकत नाही कोणी.
जानेवारीपर्यंत मग लकी ड्रॉ किती तारखेपर्यंत असणार आणि ते ड्रॉचे कुपन्स कधी बाहेर निघणार आहे?
15 जानेवारीपर्यंत आपण ही स्कीम राबवत आहे आणि 26 जानेवारीला आपण लकी ड्रॉ काढतोय आत्ता ठरल्याप्रमाणे. अजून पुढे काही थोडंसं चेंजेस होऊ शकतं. म्हणजे 26 जानेवारीला काय म्हणतात, बऱ्याच गोष्टी गव्हर्नमेंट परवानगी देत नाही, एखाद्या वेळी काय असते, तर त्या हिशोबाने पण आपलं नियोजन आहे बा 26 जानेवारीला करायचं आहे संध्याकाळी असं.
कुठे असणार आहे ते?
ते रविवार पेठेमध्येच साधारणतः मध्यावर कुठंतरी घेऊ आपण.
ज्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपण त्याचा शुभारंभ केला होता भव्य लकी ड्रॉचा, ग्रामदैवत सिद्धिविनायक या ठिकाणीच.
ग्रामदैवत आपलं. हो. तिथंच व्यवस्थित होईल असं वाटतंय, परंतु आता बघू, थोडं काय अडचण असले, कुठं काही असलं तर तेवढं करून कुठंतरी, म्हणजे रविवार पेठेतच होणार आहे योजनेचा ड्रॉ रविवार पेठेत होईल.
ठीक आहे, पुन्हा एकदा Vaarta Vishva परिवाराकडनं तुम्हाला देखील दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
चांगले.